हाय यूट्यूब फॅमिली, हे जे मंदिर आहे ते अहमदनगर येथील कोथुळ येथील खंडोबाचं मंदिर आहे. असं म्हणतात की कुलदेवतांच्या दर्शनासाठी वर्षातून एकदा तरी गावाला यावं. मग काय, मुलांच्या शाळेला सुट्ट्या नसल्यामुळे आम्हाला दरवर्षी काय यायला मिळतच नाही. यंदा आम्ही ठरवलंच काहीही करून गावी यायचं. मग लॉकडाऊननंतर पाच वर्षानंतर आमचा योगायोग आज जुळून आला आणि आम्ही गावी आलो. आणि कुलदेवतांचं दर्शन म्हणजेच हे आमचे कुलदैवत खंडोबा आहे आणि तुम्हीही यांचं दर्शन घ्या. जेजुरीलाही पाच मिनिटात दर्शन मिळत नाही, अवघं पाच मिनिटात आम्हाला दर्शन मिळालं. दर्शन घेऊन खूप मन प्रसन्न झालं. आणि त्याच्यानंतर हे आमच्या घरातीलच सर्व फॅमिली मेंबर आहेत. दीर, मिस्टर, पुतण्या, भाचा हे सगळेजण तळी उचलण्याचं काम करत आहे. ही तळी पाच वेळा उचलून झालेली आहे. आणि तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ कुठून पाहत आहात हेही कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.